नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. साधी सोपी रेसिपी आहे, कमी साहित्यात तयार होते आणि बनवायलासुद्धा खूप सोपी आहे. तर रेसिपी ही जर तुम्ही आता पाहिली ना तर आजच ही रेसिपी बनवाल, एवढी ही बनवायला सोपी आणि चविष्ट आहे. तर नक्की करा आणि याला ना जास्त काहीच मेहनत घ्यायची नाही. अद्रक, लसूण, कांदा, मिरची काहीही कटिंग चॉपिंग अजिबात करायचं नाही आपल्याला. खूप साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहोत व्हिडिओ, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण येथे पनीरसाठी मस्त एक गरम मसाला बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी ते अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा धने, 3 सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, एक तेजपत्त्याचं पान घेतले, 4 लवंगा घेतलेल्या आहेत, एक मोठी विलायची आणि 5 ते 6 काळी मिरी घेतलीत. यामधले कोणते खडे मसाले नसतील तरी काही हरकत नाही, तुमच्याकडे जे असतील ते घेऊ शकतात. 2 मीडियम आकाराचे कांदे इथे मी मोठ्या स्लाइसमध्ये कापून घेतलेत आणि एक शिमला मिरची असे मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत, जास्त बारीक कापण्याची गरज नाही. सगळ्यात अगोदर आपण हा गरम मसाला बनवून घेऊयात. खरी पनीरची टेस्ट या मसाल्यामध्येच आहे. तर हा मसाला आपण एकदम स्टोअर करूनसुद्धा मोठ्या क्वांटिटीमध्ये बनवून ठेवू शकतो. तर इथे आता आपण फक्त पनीरच्या भाजीपुरताच हा मसाला बनवतो, त्यामुळे मी ते थोडंसं साहित्य घेतलेलं आहे. तर आता हा मसाला आपल्याला सर्व चांगले खडे मसाले भाजून घ्यायचे आहेत. छान सुगंध येईपर्यंत भाजायचे, म्हणजे आपले खडे मसाले आतपर्यंत चांगले भाजले जातील आणि मस्त मसाला तयार होईल. सुगंध येईपर्यंत मसाले चांगले भाजून घेतलेत. गॅस बंद करून घ्यायचं आणि हे प्लेटमध्ये काढायचं. खडे मसाले थंड झाले की मिक्सरवरती बारीक करून घ्यायचे. आता आपण इथे पनीर घेतले, त्याचे असे मोठे तुकडे करून घ्यायचे. तुम्ही लहान बारीक जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही करू शकता. तर कढईमध्ये एक पळी तेल टाकून कांदा आणि शिमला मिर्च आपण थोड्या वेळासाठी परतवून घेणार आहोत आणि साईडलाच मी पॅनमध्ये थोडंसं तेल टाकले, आपण त्यामध्ये पनीर फ्राय करून घेणार आहोत. तर कढईमध्येच तुम्ही सर्व फ्राय करून घेऊ शकतात, पण कढई इथे खोलगट आहे त्यामुळे मी हे पॅनमध्ये गरम करून घेते पनीर, म्हणजे व्यवस्थित ते आपल्याला अलटीपलटी करून व्यवस्थित फ्राय करून घेता येईल. कढईमध्ये व्यवस्थित होणार नाही, कढई खोलगट आहे त्यामुळे तुम्ही सर्व एकाच भांड्यामध्ये फ्राय करून घेऊ शकता. तुमच्याकडे जर मोठी कढई म्हणजे पसरट पॅन असेल तर त्यामध्येच तुम्ही पनीर, शिमला मिर्च, कांदा फ्राय करून घेऊ शकता. तर जास्त शिमला मिर्च आणि कांदा शिजवून घ्यायचा नाही, अर्ध्या कच्च्या म्हणजे असं 50%च आपल्याला या परतवून घ्यायच्यात तेलामध्ये आणि ताटात काढून घ्यायच्यात. पनीरसुद्धा दोन्ही साईडने छान आपण फ्राय खरपूस होईपर्यंत फ्राय करून घेतले. आता पनीर बऱ्याच वेळेस रबरसारखं होतं किंवा तुटत नाही, कडक बनतं. त्यासाठी मेन महत्त्वाची टिप्स म्हणजे हे पनीर पाण्यामध्ये ठेवायचं, म्हणजे ते कडक बनत नाही. आता जे पॅनमध्ये तेल होतं ते आपण कढईमध्ये टाकून घेऊयात, म्हणजे त्यामध्येच भाजी बनवता येईल. तर इथे मसाला थंड झाला आहे, आता मिक्सरवरती तो बारीक करून घेतला आहे.
तर कढईमध्ये आपण आणखीन थोडंसं तेल टाकून घेतले आणि पाव चमचा जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलले की याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक मोठा कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कांदा थोडासा सोनेरी रंगावरती परतवून घ्यायचा आहे. जास्त फ्राय करायचा नाही, थोडा हलका त्याला मऊ होऊ द्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण एक छोटा चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि हे सुद्धा चांगलं परतवून घ्यायचे. तर कांदा आलं लसूणची पेस्ट आपण परतवून घेऊयात थोड्या वेळासाठी. कांदा आलं लसूणची पेस्ट चांगली परतवून झाली थोडा वेळ की याच्यामध्ये आपण टमॅटोची प्युरे टाकून घेऊयात. तर मीडियम आकाराचे 2 टमॅटो मी मिक्सरवरती बारीक करून घेतलेत. आता ही प्युरे आपल्याला चांगले ड्राय होईपर्यंत परतवून घ्यायचे. आता जेवढं ह्याच्यामध्ये पाणीचं मॉइश्चर वाटते ते सर्व आटेपर्यंत हा आपल्याला मसाला चांगला परतवून घ्यायचा आहे. तर जसं जसं आपण हे भाजत जाऊ तसं तसं याच्यामधलं पाणी कमी होईल, टमॅटोचं जे मॉइश्चर आहे ते तर चांगले परतवून घ्यायचं. याच्यामध्ये पाणी अजिबात शिल्लक राहू द्यायचं नाही आहे, म्हणजे टमॅटोचा जो आंबटपणा आहे तो निघून जाईल. तर आता याच्यामध्ये आपण छोटा अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊयात, पाव चमचा हळद टाकूयात आणि थोडीशी धना पावडर टाकूयात. थोडासा मी इथे सब्जी मसाला टाकलाय, असेल तर टाका, नाही टाकला तरी चालेल. आणि आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तर मस्त असं याला रंग आलेला आहे. सर्व मसाले या कांदा टमॅटोच्या प्युरीसोबत छान फ्राय होईल. तर थोड्या वेळ हे मसाले चांगले परतवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता अगोदर हा मसाला किती ओलसर होता आणि जसं जसं आपण परतवत जाऊ तसं तसं हा चांगला ड्राय होत चालला आहे. सर्व याच्यातला पाण्याचा अंश कमी झालेला आहे आणि मस्त याला चटचटीत असं तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये 2 चमचे दुधावरची साय टाकून घेऊया. तुमच्याकडे फ्रेश क्रीम असेल तर ती टाकली तरीसुद्धा चालेल. आता हे चांगलं आपण मिक्स करून घ्यायचे, तर सतत हलवत राहायचे. तर हा सुद्धा मसाला आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. तर लगेचच हा मसाला भाजला जातो, याला अजिबात वेळ लागत नाही. तर 4 ते 5 मिनिटात ही सर्व प्रोसेस करून होते. तर मस्त असा सुगंध येतोय. तर यालासुद्धा चांगलं तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेतले. हे पहा, छान या मसाल्याला तेल सुटले असा मसाला भाजून घ्यायचा. तर आता जो आपण मस्त सिक्रेट मसाला एक बनवून घेतलेला आहे पनीरसाठी तो टाकून घेऊया. तर इथे मी 1 चमचा आपण गरम मसाला बनवून घेतलेला तो टाकून घेतला आहे आणि आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात. वा वा, मसाला टाकल्या टाकल्या काय खमंग सुगंध आलेला आहे. या मसाल्याच्या सुगंधानेच कोणालाही ही भाजी खावीशी वाटेल. तर बाहेरचा पनीर मसाला आणून टाकण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने मसाला करून बघा आणि ही रेसिपी बनवून पहा. तुम्ही खरेच म्हणाल की हॉटेलमधली भाजी आणली की काय, एवढी टेस्टी बनते. तर मसाला चांगला आपण परतवून घेतला आहे. आता याच्यामध्ये शिमला मिर्च आणि कांदा फ्राय करून घेतलेला तो टाकूया आणि पनीरचे क्यूबसुद्धा करून घेतलेले ते सुद्धा टाकून घ्यायचे आहेत. आता चांगलं एकजीव होईपर्यंत हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचे. तर आपण आणखीन मीठ टाकलेलं नाही आहे, आपण सगळे शेवटी याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत.
तर आता हे सर्व चांगलं मिक्स केलेलं आहे. तर ज्या भांड्यामध्ये आपण पनीर ठेवलेलं आणि पाणी टाकलेलं ना, तेच पाणी आपण इथे यूज करणार आहोत. तर अर्धा पेला आपण इथे पाणी टाकून घेतले, जेणेकरून पनीर आणि या भाज्या व्यवस्थित भिजतील एवढं थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे शिजवून घ्यायचे आपल्याला. तर आपण भाज्या 50% शिजवून घेतलेल्या आहेत. आता आपण 3 ते 4 मिनिट कमी गॅसवरती ह्या भाज्या शिजवून घेऊयात, म्हणजे पनीरसुद्धा छान आणखीन मऊ सॉफ्ट होईल आणि भाज्यासुद्धा ज्या काही अर्ध्या कच्च्या राहिलेल्या आहेत त्यासुद्धा चांगल्या शिजल्या जातील. तर झाकण ठेवून इथे 3 ते 4 मिनिट ही भाजी मी शिजवून घेतली आहे. आत्ता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि हे सर्व मिक्स करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकतात, अगोदर याच्यामध्ये आपण पाणी टाकलं त्यावेळेस ही भाजी जास्त वाटत होती, तर आत्ता ही चांगली शिजलेली आहे आणि पाणीसुद्धा कमी झालेलं आहे. तर मस्त चमचमीत चटचटीत अशी ही भाजी बनली आहे. तुम्हाला किती याची ग्रेव्ही पाहिजे आहे त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकतात. सगळ्यात शेवटी आपण कसुरी मेथी टाकून घेऊया आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. घरभर या पनीरचा घमघमाट सुटलेला आहे. तर एकदम झटपट चमचमीत अशी आपली कढाई पनीरची रेसिपी तयार झाली आहे. तर आता लगेच आपण प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. माझ्या मुलांची तर ऑल टाईम फेवरेट ही कढाई पनीरची भाजी आहे. तर तुम्हीसुद्धा करून पहा, तुमच्या मुलांना घरातल्यांना सर्वांनाच खूप ही कढाई पनीरची रेसिपी आवडेल आणि नेहमी नेहमी तुम्हाला अशीच रेसिपी म्हणजे अशीच पनीरची भाजी बनवायला सांगतील. आहे की नाही रेस्टॉरंट स्टाईल कढाई पनीर घरच्या घरी तयार, तेही कमी साहित्यात कमी खर्चामध्ये. तर बाहेरचं अनहेल्दी खाण्यापेक्षा, एवढे पैसे खर्च करण्यापेक्षा आपण घरातल्या साहित्यातच एवढं चविष्ट जेवण बनवू शकतो. घरात छोटा मोठा कार्यक्रम असेल किंवा पाहुणे वगैरे येणार असेल त्यावेळेस तुम्ही झटपट अशी पनीरची भाजी बनवू शकतात. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्या छान छान कमेंट वाचून आणखीन आम्हाला उत्साह येतो नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी. तर आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. Bye bye. आज आपण भरली भेंडी करणार आहोत. तर एक मस्त असा सिक्रेट मसाला बनवणार आहोत आणि त्याच्यापासून आपण ही भरली भेंडी करणार आहोत. तर अतिशय स्वादिष्ट अशी चवीची मसाला भेंडी तयार होते. तर तुम्ही अशी बनवून तर पहा, तुम्हालासुद्धा सर्वांना खूप आवडेल. जे कोणी भेंडी खात नसतील ना ते सुद्धा आवडीने खातील. आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी काहीतरी सुकी भाजी बनवत असतो आणि तुम्ही जर भेंडीची भाजी बनवत असाल तर अशी करून पहा. सगळ्यात अगोदर भेंडी स्वच्छ धुवून घ्यायची आणि चाळणीत ठेवायची. सर्व पाणी निथळू द्यायचं आणि एखाद्या कापडने स्वच्छ पुसून घ्यायची आणि पाठचा पुढचा देठ काढून पोटामधून असं याला काप देऊन घ्यायचं, म्हणजे चिरून घ्यायची भेंडी. हे पहा अशा पद्धतीने. तर मी एका भेंडीचे 2 तुकडे असे केलेले आहेत. तुम्ही मोठी भेंडी ठेवली एक एक अख्खी तशीच तरीसुद्धा चालेल. तर आता आपण इथे सिक्रेट मसाला बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतले ते पाहूया. तर इथे मी कच्चे शेंगदाणे मूठभर घेतलेले आहेत, 2 चमचे तीळ घेतलेत, आणि इथे 1 चमचा जिरे घेतलेत. तुम्हाला जिरे आवडत नसतील तर नाही टाकले तरीसुद्धा चालेल. 2 चमचे सुक्या नारळाचा किस घेतला आहे. तुमच्याकडे जर सुकं नारळ असेल म्हणजेच खोबरं असेल तर त्याचे बारीक तुकडे करून घेतले तरीही चालेल. आता सगळ्यात अगोदर कढईमध्ये शेंगदाणे टाकून घेऊया आणि शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे आहेत. कच्चे राहू द्यायचे नाही, शेंगदाणे चांगले भाजले गेले पाहिजे. तर सतत हलवत राहायचं म्हणजे शेंगदाणे एकसारखे आणि आतपर्यंत चांगले भाजले जातात. आपण फास्ट गॅसवर भाजले तर पटकन वरचा शेंगदाण्याचा पाला काळा होतो आणि आतमध्ये शेंगदाणे कच्चे राहतात. त्यासाठी मीडियम गॅसवर शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण 2 चमचे सुक्या नारळाचा किस टाकून घेतला आहे, तो सुद्धा लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. तर हलवत राहायचे म्हणजे किससुद्धा चांगला आपला भाजला जाईल. तरी ते पाहू शकतात सुक्या खोबऱ्याचा किस चांगला लालसर भाजून घेतला आहे. आता याच्यामध्ये 2 चमचे तीळ घेतलेले ते टाकून घेतलेत आणि 1 चमचा जिरे घेतले होते ते सुद्धा टाकून सर्व चांगलं मिक्स करून हलवून घ्यायचे. तर छान सुगंध येतोय जिऱ्याचा. तर तीळ जिरेसुद्धा चांगले भाजलेले आहेत. हे पहा, छान याला लालसर रंग आला आहे. आता हे सर्व आपण ताटात काढूया आणि थंड झालं की मग मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर सर्व हे थंड झाले. आता आपण मिक्सरच्या भांड्यात हे सर्व टाकून घेऊयात. तर याच्यामध्ये आपण 5-6 लसूण पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत आणि मिक्सरवरती बंद चालू बंद चालू करत हे वाटून घ्यायचे. तर पाहू शकतात शेंगदाण्यांचा आपण कूट कसा करतो ना, सेम तसंच इथे मी कूट करून घेतले. तर मी जरा जास्तच फिरवून घेतले, म्हणजे काय होतं की कूट आपण जेव्हा भेंडीत भरणार ना त्यावेळेस तो बाहेर निघत नाही, तेलकट असा बनतो. तर आता इथे मसाले काय काय सुके घेतले ते पाहूया. 1 चमचा धना पावडर, 1 चमचा सब्जी मसाला, 1 छोटा चमचा हळद आणि 1 चमचा लाल मिरची पावडर. तर तुमच्याकडे जे काही मसाले असतील ते वापरले तरीसुद्धा चालेल. भरपूर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया. तर हा आपला एकदम सिक्रेट मसाला तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये छोटा पाव चमचा चटणी टाकून घेऊया. तर ही चटणी खूप तिखट आहे म्हणून मी पाव चमचाच टाकून घेतली. तुम्हाला जर तिखट बनवायची नसेल तर चटणी नाही टाकली तरीही चालेल, पण भेंडी खाताना तोंडी लावण्यासाठी आपण बनवतोय त्यासाठी थोडीशी तिखट असेल तर खायला मजा येते. तरी ते सर्व मसाला आता मिक्स करून घ्यायचे. यामध्ये आपण सर्व मसाले, मीठ वगैरे टाकलेलं आहे. तर सर्व चांगलं व्यवस्थित मिक्स होईल एवढ्या वेळ हे मिक्स करून घ्यायचे. तरी ते पाहू शकतात कुठेही चांगला बारीक करून घेतला आहे. भेंडीमध्ये भरताना तो बाहेर अजिबात निघणार नाही, व्यवस्थित त्याची असं म्हणजे मूठ होती आहे. तर आता हे सगळं चांगलं मिक्स करायचे म्हणजे मीठ, चटणी, मसाले सर्व चांगले मिक्स होतील. नाहीतर चांगलं मिक्स केलं नाही तर मग भेंडीमध्ये थोडंसं खारट तिखट अशी टेस्ट लागते, त्यामुळे मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपण भेंडीमध्ये हा मसाला भरून घेऊयात. तर मी जसं व्हिडिओमध्ये दाखवते तशा पद्धतीने आपण सर्व भेंडी भरून घेणार आहोत. तर भेंडी कापायला आणि मसाला भरायला जरा वेळ लागतो, नाहीतर बाकीची प्रोसेस पटकन होऊन जाते. तर अशा पद्धतीने हा सर्व मसाला आपण भेंडीमध्ये भरून घेऊयात. जेवढा बसेल तेवढा भरायचा आणि भेंडी नंतर अशी दाबून घ्यायची, म्हणजे फ्राय करताना भेंडी याच्यातला मसाला बाहेर निघणार नाही. तर सर्व आपण या भेंडीमध्ये असा हा मसाला भरून घेऊयात. आणि एक्स्ट्रा मसाला राहिलाच तर जेव्हा आपण भेंडी फ्राय करणार त्यावेळेस त्यामध्ये टाकून द्यायचा आणि भेंडी जशी शिजत जाईल तसतसे त्याला तो कोट होऊन जातो आणि टेस्टही वाढते. तर बाकीच्या भेंडी राहिलेल्या सर्व मी अशा पद्धतीने भरून घेतलेत, हे पहा. तर बरोबर सर्व मसाला इथे मला या भेंडीमध्ये भरायला पुरेसा झालेला आहे. तर मी पाव किलो भेंडी घेतलेली, तर बरोबर मसाला तेवढा मला पुरलेला आहे. आता आपण लगेच भेंडी फ्राय करायला घेऊया. कढईमध्ये एक पळी तेल टाकायचे. आता याच्यामध्ये आपण छोटा एक चमचा, म्हणजे मसाल्यांच्या डब्यामध्ये जो छोटा चमचा असतो तेवढी मी मोहरी टाकून घेतली. मोहरी छान फुटू द्यायची आहे. मोहरी छान तडतडली की मग आपण याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊयात आणि भरलेली भेंडी टाकून घेऊयात. याच्या व्यतिरिक्त आपण काहीच टाकणार नाही, तरीसुद्धा भेंडी एकदम भारी होते. आता ही भेंडी चांगली परतवून घेऊयात तेलामध्ये आणि कमी गॅसवरती ही भेंडी आपण शिजवून घेणार आहोत तेलावरच. तर आता ही भेंडी चांगली तेलामध्ये मिक्स करून घेतली. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आणि ही भेंडी वाफेवरती शिजवून घ्यायची. तर व्यवस्थित भेंडी आपण हलवून घेतली. आता याच्यावर झाकण ठेवूयात आणि अधूनमधून हलवत राहायची झाकण काढून. तर इथे 1-2 मिनिटभराने भेंडीवरचं झाकण काढायचे आणि भेंडीवर खाली करून घ्यायची, म्हणजे ती सर्व बाजूने चांगली फ्राय होईल आणि मऊ अशी भेंडी शिजली जाईल. तर इथे पाहू शकतात थोडीशी भेंडी मऊ झाली आहे. तर आता आपण हलवून घेऊयात आणि परत याच्यावरती झाकण ठेवूया. तर मस्त सुगंध आलेला आहे. आता परत झाकण ठेवूया आणि आणखीन 1-2 मिनिटभर ही भेंडी कमी गॅसवरती शिजवून घेऊयात. भेंडी शिजायला अजिबात वेळ लागत नाही. कमी गॅसवरती झाकण ठेवून भेंडी शिजवली तर पटकन वाफेवरती शिजून जाते. तर परत एकदा मी झाकण काढून घेतले. आता भेंडी हलवून घेऊयात. तर मस्त अशी मऊसूद भेंडी शिजलेली आहे आणि तुम्ही पाहू शकतात मस्त मसालासुद्धा भेंडीमध्ये आहे तसा आहे, बाहेर आलेला नाही आहे. तर भेंडी चांगली भरून घेतली किंवा मसाला बाहेर निघत नाही. मसाला भरून झाला की भेंडी अशी व्यवस्थित दाबून घ्यायची. तर तुम्हाला मी इथे चाकूने दाखवते भेंडी किती छान कमी गॅसवरती आपण शिजवून घेतली, एकदम मऊ अशी भेंडी शिजलेली हे पहा. तर गॅस बंद करून घेऊया आणि ही सर्व भेंडी आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात.
तर दिसते ना एकदम भारी. तर सर्व भेंडी मी ते प्लेटमध्ये काढून घेतली. दिसायला जेवढी भारी दिसते, खायला तेवढी जबरदस्त लागते. करून तरी पहा. आपण नेहमी नेहमी फक्त कूट भरून भेंडी बनवतो, तर अशा पद्धतीने मसाला बनवून ही मसाला भेंडी करून पहा, एकदम भारी होते. आणि बनवायला पण किती साधी सोपी आहे तुम्ही पाहिलेलंच आहे. वरण भातासोबत ही भेंडी खायला खूप छान लागते. फक्त बनवताना थोडी चटणी जास्त टाकायची, तिखट ही भेंडी बनवायची आणि याच्यासोबत वरण भात, लोणचं, पापड, आ हा हा एकदम मस्त असा बेत होऊन जातो. साधं सोपं जेवण, तेही एकदम पोटभरीचं होतं. तर कशी वाटली तुम्हाला ही मसाला भेंडी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. आज आपण झटपट होणारा स्वयंपाक बनवणार आहोत, ते म्हणजे अख्खी मसूर. तर याला कोणतंही वाटण घाटण न करता, जास्त काही मेहनत न घेता एकदम 10 मिनिटात ही रेसिपी बनवणार आहोत. ते पण एकदम साधी सोपी आहे आणि खायला तेवढीच चविष्ट लागते. तर कशी बनवायची ते पाहूयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हालासुद्धा ही रेसिपी बनवायला खूप आवडेल. काही जास्त याला साहित्यसुद्धा लागत नाही, घरात असणाऱ्या साहित्यामध्येच आपण ही अख्खी मसूर बनवणार आहोत. तर भाजी, चपाती, सुकी भाजी, पातळ भाजी हे सर्व बनवायला नको वाटतं, त्यावेळेस तुम्ही अशी अख्खी मसूर आणि राईस बनवू शकता. तर चला लगेच बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी अख्खी मसूर घेतलेली आणि स्वच्छ धुवून घेतली दोनदा आणि भिजवून घेतली. 2 ते 3 तास भिजवून घ्यायचं. तुम्ही रात्रीच भिजायला टाकली तरीसुद्धा चालेल. याच्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून टाकला, म्हणजे अशी फोड्या करून टाकायचा. आता आपण कुकरला लावून घेऊयात. तर सकाळी नाश्ता झाला की कामं करता करता अख्खी मसूर भिजवून ठेवायची, म्हणजे दुपारच्या स्वयंपाकामध्ये पटकन बनवता येते. तर आता ही सर्व अख्खी मसूर आपण कुकरमध्ये टाकून घेऊयात. तर साधारण 5 ते 6 माणसांसाठी ही अख्खी मसूर बनवून तयार होते. परफेक्ट अशी सर्वांना पुरून उरेल एवढी अख्खी मसूर ही बनते. आता याच्यामध्ये आपण 1.5 ग्लास पाणी टाकूया आणि 4 शिट्ट्या करून घेऊया. अख्खी मसूर शिजलेले 4 शिट्ट्या करून घेतलेत. लगेच आता आपण फोडणी करूया. तर कढईमध्ये मी 2 पळी तेल टाकले. तेल गरम झालं की याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकूया आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय तो टाकूया. कांदा थोडा चांगला भाजून घेऊयात. तर याच्यामध्ये थोडासा कढीपत्तासुद्धा टाकून घेतला आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका किंवा नाही टाकला तरीसुद्धा चालेल. आता आपण कांदा थोडा वेळ भाजून घेऊयात. थोडा कांद्याचा हलकासा कलर चेंज होईपर्यंत हा कांदा भाजून घ्यायचा आहे. तर याला आपण कोणतंच वाटण करणार नाही, तरीसुद्धा ही अख्खी मसूरची भाजी कशी थिक बनवायची ते तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. खूप त्याची सिक्रेट एक टिप्स आहे आणि तुम्ही पाहिलेलंच आहे, काहीच याला आपण जास्त साहित्य वापरलेलं नाही. फक्त कांदा आणि टोमॅटोमध्ये ही एकदम ग्रेव्ही टाईप अशी अख्खी मसूर बनवून तयार होते. तर कांदा हलका फुलका भाजला की याच्यामध्ये 1 चमचा आलं लसूणची पेस्ट टाकायची आणि थोडा वेळ ते सुद्धा परतवून घ्यायचं.
तर थोडासा याचा कलर चेंज होत चालला आहे पहा. तर कांदा आपल्याला खूप सुकेपर्यंत भाजून घ्यायचा नाही, थोडासा त्याचा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकतात आलं लसूण आणि कांदा थोड्या वेळ चांगला परतवून घेतला आहे. तर असा कांदा परतवून घ्यायचा. कांद्याचा कलर चेंज झाला की लगेच याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात अगोदर आपण एक छोटा चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊयात. पाव चमचा आपण याच्यात गरम मसाला टाकूया, पाव चमचा धना पावडर, पाव चमचा हळद टाकूया. तर मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात आणि जे तुमच्याकडे मसाले असतील ते तुम्ही इथे वापरू शकतात. गरम मसाला नसेल तर सब्जी मसाला किंवा किचन किंग मसाला कोणताही इथे वापरला तरी चालेल. आता चटणी टाकूया. तर इथे मी अर्धा चमचा चटणी टाकून घेतली आहे. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही चटणीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. आता सर्व मसाले टाकून घेतले, मिक्स करून घेऊयात. याच्यामधला एखादा मसाला नसला तरी काही हरकत नाही. आता तुम्हाला मेन टिप्स सांगणार आहे की तुम्हाला म्हटलं ना की अख्खी मसूर ती कशी बनवायची ते पाहूया, कोणतंही वाटण न करता. तर काय करायचं, सर्व हा मसाला भाजून झाला, मसाले याच्यात टाकले की थोडंसं पाणी टाकायचं, जेणेकरून मसाले करपणार नाही आणि कांदासुद्धा हलका फुलका होणार नाही, तो चांगला मऊ शिजला जाईल. तर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवून 2 मिनिट हा कांदा मसाले चांगले शिजवून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. तोपर्यंत कुकरसुद्धा थंड झालं आहे. आपण याचं झाकण काढून घेतले. पाहू शकता 4 शिट्ट्यामध्ये अतिशय मऊसूद अशी ही डाळ शिजली जाते. तर टमॅटो थोडासा मॅश करून घेऊया. जास्त काही याला मॅश करायचं नाही कारण डाळ चांगली शिजलेली आहे. हे पहा, एकदम रबरबीत अशी अख्खी मसूर शिजते 4 शिट्ट्यांमध्ये. भिजवून घेतली तर शिजायला अजिबात वेळ लागत नाही. तुम्ही डायरेक्टली जर कुकरमध्ये फोडणी दिली तर मग बराच वेळ शिजायला लागतो. तर साधारण 5 ते 6 शिट्ट्या कराव्या लागतात न भिजवता जर डाळ बनवली तर. तर आता इथे आपण 2 मिनिटानंतर झाकण काढून घेऊयात आणि कांदा पाहू शकता छान भाजून झाला आहे, चांगलं याला तेल सुटले. आता चमच्याने थोडंसं मॅश करून घ्यायचं. तर पाणी टाकून आपण शिजवून घेतलेला मसाला, त्यामुळं काय होतं की थोडीशी थिकनेस येते याला. तर कांदा चांगला मऊ झाला आहे पहा. आता हे चांगलं थोडं मॅश करून घेतले तर मसाला आपला इथे परफेक्ट असा बनवून तयार झाला आहे हे पहा. आणि कलरही अतिशय सुरेख येतो, त्यामुळे चांगली याला थिकनेस येते आणि अख्खी मसूर पातळ बनत नाही. तर आता आपण याच्यामध्ये शिजवून घेतलेली अख्खी मसूर टाकून घेऊया आणि हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर तुम्हाला तेल जास्त वाटत असेल पण हे सर्व जेव्हा डाळ याच्यामध्ये मिक्स होईल त्यावेळेस ते व्यवस्थित सर्व मिक्स होऊन जाईल.
तर इथे पाहू शकतात व्यवस्थित ही डाळ हलवून घेतली आहे. तर अजिबात तेल वगैरे काही जास्त झालेलं नाही आहे, परफेक्ट मी तेल टाकलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचे आहे. तर बाजूलाच मी कुकरमध्ये त्याच पाणी टाकले अर्धा ग्लास आणि गरम झाले की परत या अख्खी मसूरमध्ये टाकून घेऊया आणि गरमच पाणी टाका. त्यामुळे काय होईल की भाजीची चव आहे तशी राहणार आहे, अजिबात बिघडणार नाही. गार पाणी टाकलं तर भाजीची चव सर्व निघून जाते. काय होतं की सर्व हे गरम असतं आणि त्यामध्ये गार पाणी टाकलं तर मग जेवढी पाहिजे तेवढी टेस्टी ही भाजी लागत नाही. कोणतीही पातळ भाजी असू देत, मग गार पाणी टाकलं ना सर्व त्याची चव निघून जाते. तर आता याला आपण 2-3 मिनिट उकळवून घेऊयात. ऑलरेडी आपली अख्खी मसूर शिजलेली आहे, त्यामुळे जास्त काही वेळ शिजवायचं नाही. उकळी आली 1-2 मिनिटभर गॅस चालू ठेवायचा. सगळ्यात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मिक्स करायचं. पाहू शकतात किती भारी याची थिकनेस आहे. हे पहा, कोणतंही वाटण न करता अतिशय मौसूद रबरबीत अशी आपली अख्खी मसूर तयार झाली. आणि तुम्हाला किती पातळ घट्ट बनवायची आहे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये गरम पाणी टाकून घ्या. तर मी इथे मीडियम याची थिकनेस ठेवली आहे, खूप घट्टही नाही केली आणि खूप पातळही नाही केली. आणि ह्या अख्खी मसूरचं एक वैशिष्ट्य म्हणजे की बनवून भाजी ठेवली की थोड्या वेळाने ती दाटसर आणखीन होते, त्यामुळे करतानाच थोडी ती पातळसर म्हणजेच सलवली तशी बनवून घ्यायची आहे. झटपट अख्खी मसूर तयार आहे. यासोबत भात घ्यायचा, कांदा, लोणचं, पापडसोबत मस्त ताव मारायचं, अगदी पोट भरून जेवण होऊन जातं. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट करा. Bye bye.